आज
आज आहे होळी.
होळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. तर
तर मग आमचं आता आवरायचं राहिलं आणि होळी कशी करणार आहे आम्ही आज साजरा, तर आम्ही आज आमच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर चला मग जाऊया.
जाऊया.
तर मम्मीने इथं छोटीशी रांगोळी काढली आहे आणि इथं वेगळी रांगोळी काढेल.
रांगोळी काढली आहे, तर चला बघूया कशी करते मम्मी. तर बघा इथं टाकलंय अंग आणि इकडे विटा टाकलाय.
हे बघा कसा सडा टाकलाय आणि हे विटा सर्कल मध्ये टाकलेला आहे.
हा, याच्यामध्ये मम्मी रांगोळी काढणार आहे बाहेरून.
<laughs> त्याच्या मधीने काढणार आहे, बाहेरून काढणार आहे.
हा, तेच रांगोळी झाल्यावर आम्ही तुम्हाला दाखवू.
रांगोळी दाखवूया.
तुम्ही
काढली तर आम्ही रांगोळी.
आणि माझ्या friends पण आले आहे होळी साजरा करायला.
हा, तर चला पटकन करूया.
चला
चला इथं तीन तीन खायचे.
1 2 3
आई तिकडे चल, पटकन चल. ए, माझ्या तिकडे जाय. आपले फुलं घे.
इतके चालले.
तर बघा खूप सुंदर दिसते आमचं छोट.
इथं पण होत, इथं पण पाहिजे होत
त्यापेक्षा इथं ठेव.
सगळ्यांनी.
चला ताट तयार करू.
चला
आम्ही रेडी झालो आहे होळीच्या पूजेसाठी. तर इथं आम्ही ताट रेडी केलं. तर आम्ही सांगतो इथं काय काय हे देवाचा
देवीचा, तुळशीचा, गायचा आणि देवघराचा,
गायचा, देवघराचा.
आणि हे एका थाटलीमध्ये घेतलेले आहे पूजेसाठी नारियल, फूल, अगरबत्ती, साखर आणि थोडेसे कलर.
साखर आणि हे आहे पाणी. चला तर मग करूया पूजा.
तर चला
हे दोन तू घे.
चला
मी
आणि पप्पाने पूजा करून होळी पेटवली आहे.
हा, तर बघा ते
सगळ्यांना
happy holi.
आता दिसते भारी.
शरीर नाही हा.
ए, मला नाही बरं का.
हे.
तुलाच लाल.
शरीर बघ मला कसं केलं. बरं नाही.
पटापट.
Happy Holi!
Happy Holi.